भाऊचा वाढदिवस सव्वीस जानेवारीला हा योगायोग आहे, परंतु म्हणजे समाजासाठी, गावासाठी काम करण्याची जी संधी आम्हाला मिळते, आमच्या घराला मिळते नानांच्या, हाही एक योगायोग असावा, म्हणूनच त्याचा जन्म सव्वीस जानेवारीचा असावा.
रयत शिक्षण संस्थेचा न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ कला महाविद्यालय, कोल्हार बुद्रुक, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर येथे सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्थानिक सल्लागार समितीचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट सुरेंद्र पाटील खर्डे यांच्या शुभहस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट सुरेंद्र पाटील खर्डे यांचा वाढदिवस असल्यानं विद्यालयाच्या वतीने प्राचार्य अंकुशराज जामदार, उपमुख्याध्यापक सीताराम बोरुडे व पर्यवेक्षिका संजीवनी आंधळे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात कैलासवासी शंकरनाना खर्डे पाटील प्रतिष्ठानच्या वतीने दिले जाणारे आदर्श शिक्षक पुरस्कार, तसेच इयत्ता दहावीमध्ये प्रथम आलेल्या तीन विद्यार्थ्यांचा सन्मान, गणपती उत्सवातील प्रथम तीन क्रमांक व इतर पुरस्कारांचे वितरण प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना ॲडव्होकेट सुरेंद्र पाटील खर्डे म्हणाले, सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देत भारत हा विविधतेतून एक एकता जपणारा देश आहे. गाव पातळीवर एकोपा, एकात्मता टिकवून ठेवण्यासाठी सर्वांनी जबाबदारीनं वर्तन करावं असं आवाहन केलंय. आपल्या छप्पन्नाव्या वाढदिवसानिमित्त त्यांनी विद्यालयाच्या इमारतीस रंगकामासाठी छप्पन्न हजार रुपयांची देणगी दिली. यावेळी लोणी खुर्दच्या माजी सरपंच व महाराष्ट्र काँग्रेसच्या सचिव कृषीभूषण प्रभावतीताई घोगरे पाटील यांनी ॲडव्होकेट खर्डे यांचा सत्कार करून विद्यालयास एकवीस हजार रुपयांची देणगी दिली. कार्यक्रमात न्यू इंग्लिश स्कूलसह जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, उर्दू शाळा येथील विद्यार्थ्यांनी सामाजिक संदेश देणारे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. सर्व शाळांच्या वतीने सकाळी प्रभात फेरी काढण्यात आली. या कार्यक्रमास विस्तार अधिकारी विष्णू कांबळे, केंद्रप्रमुख कानिफनाथ कोळेकर, पत्रकार, स्थानिक सल्लागार समितीचे सदस्य, माजी विद्यार्थी, माजी शिक्षक, माजी प्राचार्य व मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शब्बीर शेख, दीपक मगर व वृषाली राऊत यांनी केलंय. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोरुडे, कोल्हार भगवतीपूर.
रेणुका देवीचा एकवीरा आईचा.
की सर, या शाळेच्या समोरच्या बिल्डिंगला कलर देण्यासाठी काय, तर कांबळे साहेब, गेल्या वर्षी स्वच्छ सुंदर शाळेचं तिसरा क्रमांकाचं बक्षीस आपण जे दिले त्याचे एक लाख रुपये या कलरसाठी आपण खर्च करतोय. आणि आज भाऊंचा जो छप्पन्नावा वाढदिवस आहे, तर भाऊंनी मला असं सांगितलं की माझ्या छप्पन्नाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं छप्पन हजार रुपये आज मी या कलरसाठी आज विद्यालयाला देतोय.
सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आज ज्यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण झालंय ते आपल्या या गावचे सामाजिक कार्यकर्ते सुरेंद्र भाऊ खर्डे पाटील, त्याचप्रमाणे या शाळेचे प्राचार्य जामदार सर, त्यांचा सर्व स्टाफ, विचारपीठावरील माझे सहकारी केंद्रप्रमुख होळेकर साहेब आणि सर्व या गावचे ग्रामस्थ, विविध शाळेतून उपस्थित असलेले सर्व मुख्याध्यापक, त्यांचा सर्व स्टाफ आणि विद्यार्थी मित्र, या ठिकाणी आज आपण आपल्या स्वतंत्र भारताचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. संपूर्ण भारतभर सदर कार्यक्रमाचं अतिशय चांगल्या पद्धतीने आयोजन केलेलं आहे. भाऊंनी सांगितल्याप्रमाणे खऱ्या अर्थाने ज्या वेळेला आपल्या भारत देशाला एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं, त्या अगोदर आपण पारतंत्र्यात होतो, म्हणजेच आपल्यावर इंग्रजांचं राज्य होतं आणि त्या इंग्रजांच्या राज्यामधून आपल्याला आपलं स्वतंत्र भारत देशाचं राज्य चालवण्यासाठी किंवा देशाचं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक हुतात्म्यांनी त्यामध्ये बलिदान दिलेलं आहे. याचा आपण इतिहासामध्ये अभ्यास करतो आहोत, तुम्ही वाचता, तुम्हाला सर्व काही माहिती आहे. मग हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेलं नव्हतं. देश स्वातंत्र्य झाला एकोणीसशे सत्तेचाळीसला. तदनंतर आता देशाचा कारभार जेव्हा देश आपल्या ताब्यात आलेला आहे, मग आपल्या ताब्यात देशाचा कारभार जर करायचा असेल तर आपल्याला एक आचारसंहिता असणं गरजेचं आहे. म्हणून त्यावेळेचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद या नेत्यांनी आपल्या देशाची राज्यघटना तयार करण्यासाठी एक मसुदा समिती नेमली गेली आणि त्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्या मसुदा समितीमध्ये सात लोक होते. त्या सात लोकांमध्ये कित्येक जण त्यामध्ये दोन तीन तर परगावी होते, म्हणजे बाहेर होते, परदेशात होते, काही राजकारणात व्यस्त होते, एक दोन आजारीच होते. हे सगळं असताना शेवटी एकट्या महामानव बाबासाहेबावर ही घटना लिहिण्याची जबाबदारी पडली आणि मग बाबासाहेबांनी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस एवढ्या कालावधीमध्ये संपूर्ण आपली भारतीय राज्यघटना लिहिलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी आज सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून आपल्या देशाची सुरुवात झालेली आहे, अंमलबजावणीची सुरुवात झालेली आहे. म्हणून हा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. लक्षात घ्या, कित्येक बालकांना ठीक आहे राष्ट्रीय सण साजरे केले जातात, पंधरा ऑगस्ट केला जातो, प्रजासत्ताक दिन केला जातो, एक मे महाराष्ट्र दिन केला जातो, परंतु त्याचं महत्त्व काय हे आपल्याला माहिती नसतं. म्हणून आजच्या दिवसापासून आपल्या जनतेच्या हाती ही सत्ता मिळालेली आहे आणि जनता मग यामधून आपल्या देशाचा राजा ठरवण्याचं काम मतदानातून केलं जातं, हे आपल्याला त्याची प्रोसिजर माहीत आहे. पूर्वी राजाच्याच पोटामधून राजा जन्मत होता, परंतु आता राजा निर्माण करण्याचं काम मतदानाच्या पेटीतून केलं जातं, हे आपल्याला भारतीय राज्यघटनेने दिलेलं आहे. स्वातंत्र्य, न्याय, बंधुता हा जो मूलभूत मंत्र आहे तो आपल्या भारतीय राज्यघटनेत आहे. या ठिकाणी भाऊंनी आपल्याला सांगितलं की या देशामध्ये सर्व जाती धर्माचे पंथाचे सर्व लोक एकत्र का नांदत आहेत, तर ते केवळ भारतीय राज्यघटनेमुळे नांदत आहेत. म्हणून राज्यघटना ही आपल्याला फार महत्त्वाची आहे. आपली मागील वर्षी आपण देशामध्ये संपूर्ण हर घर संविधान हा उपक्रम राबवला शासनामार्फत. आपण आपल्या राहता तालुक्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये संविधानाची प्रत असली पाहिजे. जे शासनाने आपल्याला अनुदान दिलं होतं त्या अनुदानातून प्रत्येक शाळेत आपण संविधानाची प्रत घेतली आणि आज भाऊ आपल्या सर्व शाळेमध्ये शासनाची प्रत आहे, संविधानाची प्रत आहे. तर ती प्रत त्याचा आता ती प्रत फक्त आपल्याला वाचनालयात किंवा ग्रंथालयात ठेवायची नाही, तर ती प्रत आपल्या पहिल्यांदा सगळ्या शिक्षकांनी वाचली पाहिजे आणि शिक्षकांनी वाचल्यानंतर ती विद्यार्थ्यांनाही वाचायला दिली पाहिजे. कारण त्या घटनेमध्ये जे काही आपला हक्क आणि अधिकार आहेत ते आपल्याला समजले पाहिजेत आणि त्या हक्क अधिकार आपण त्यासाठी आपल्या संघर्षासाठी किंवा आपल्यावर अन्याय अत्याचार जर होत असेल तर त्याचा उपयोग आपल्याला झाला पाहिजे. जसे हक्क आणि अधिकार आहेत तसंच आपले कर्तव्य देखील आहेत. मुलांनो, देश आपल्यासाठी काय करतो यापेक्षा आपण देशासाठी काय करतो याची भावना प्रत्येकाने आपल्या मनामध्ये बाळगा आणि आपले जे कर्तव्य आहेत ते कर्तव्य जबाबदारी सगळ्यांनी पार पाडा. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण आता बरेचसे कार्यक्रम आहेत, त्यामुळे एवढं सांगू शकतो की आपणा सर्वांना, उपस्थितांना सर्वांना मी राहता तालुका शिक्षण विभागाच्या वतीने या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप अशा आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. त्याचप्रमाणे आपण सर्वांनी भाऊंचं या ठिकाणी अतिशय छान पद्धतीने वाढदिवस संपन्न केलेला आहे. भाऊंना देखील मी शिक्षण विभाग राहता यांच्या वतीने खूप खूप वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आपण सर्वजण या ठिकाणी आपल्या देशाचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी उपस्थित आहोत. आपल्या सर्वांच्या साक्षीनं आता ध्वजारोहण झालेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, गावातील सर्व उपस्थित ग्रामस्थ, बंधू भगिनी, त्याचबरोबर विविध महाविद्यालयाचे आलेले सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, आमच्या रयत संकुलाचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना आमच्या सर्वांच्या वतीनं सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आजचा हा आपला प्रजासत्ताक दिन संपूर्ण भारतामध्ये मोठ्या आनंद उत्सवाने साजरा केला जातोय, आनंदात साजरा केला जातोय. आमच्या विद्यार्थी मित्रांना मी सांगू इच्छितो की आजच्या दिवशी आपल्या भारताला आपली राज्यघटना मिळाली. जे तुम्ही सर्वजण या ठिकाणी विविध जाती धर्माचे, विविध पंथाचे आज एकत्र शिक्षण घेतायत, एकत्र बसतायत, तर ही सगळी किमया किमया आपल्याला या राज्यघटनेने दिली. वास्तविक पाहता राज्यघटनेचं महत्त्व खूप मोठं आहे, म्हणजे कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, जिने आपल्याला समानतेचा हक्क, अधिकार प्राप्त करून दिलेला आहे. ज्यावेळी आपली राज्यघटना नव्हती किंवा पारतंत्र्यामध्ये आपण होतो एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अगोदर, त्यावेळी जाती जातीमध्ये भेद केला जात होतो, धर्माधर्मामध्ये भेद केला जात होता. परंतु जशी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकार्यांनी राज्यघटना लिहिली आणि ती आपल्याला प्रदान केली किंवा भारताने ती स्वीकारली, त्यानंतर सर्व जाती धर्माच्या लोकांना समान अधिकार प्राप्त प्राप्त झाले आणि त्यामुळं तुम्ही आम्ही सर्वजण सर्वांना सगळीकडे समानतेची वागणूक मिळाली. मी आमच्या या तरुण मित्रांना, तरुण विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आज यापूर्वी जेवढी नव्हती तेवढी काळाची गरज आहे की आपण आपल्या राज्यघटनेचं संरक्षण केलं पाहिजे, राज्यघटना वाचवली पाहिजे आणि राज्यघटनेमध्ये दिलेले हक्क, अधिकार आणि कर्तव्य याचं पालन आपण सर्वांनी केलं पाहिजे. सर्व शिक्षकांना सुद्धा माझी विनंती आहे की आपण राष्ट्रीय सण, मग तो पंधरा ऑगस्ट असेल किंवा सव्वीस जानेवारी असेल, साजरा करतो, परंतु आजकालचे विद्यार्थी जे आहेत त्यांना राज्यघटनेचं महत्त्व किंवा सव्वीस जानेवारी आपण का साजरा करतो याची फारशी कल्पना नाही आहे आणि राज्यघटनेमध्ये आपल्याला काय हक्क दिलेले आहेत, त्याचबरोबर आपले काय कर्तव्य आहेत याचा सुद्धा मुलांना अभ्यास करून घेतला पाहिजे किंवा मुलांना माहिती दिली पाहिजे. कारण आजची जी संपूर्ण देशामधली परिस्थिती आहे थोडीशी विदारक आहे. रोज आपण टी व्हीमध्ये वर्तमानपत्रांमधून पाहतो की भारताच्या प्रत्येक कोणाकोण्यामध्ये आज जातीय तणाव निर्माण होतोय. रोज बातम्या टी व्हीवरती आपण बघितल्या सकाळी उठल्यानंतर की कुठं ना कुठं दंगल, जातीय तणाव, जाती जातीमध्ये मतभेद पाहायला आपल्याला मिळत आहेत. तर आमच्या या सर्व तरुण मित्रांना मी सांगू इच्छितो, एक संघ भारत ठेवायचा असेल तर आपल्याला ह्या जातीपातीच्या भिंती बाजूला कराव्या लागतील. तो हिंदू असो, शीख असो, मुस्लिम असो, ईसाई असो, सगळ्यांना एकत्र येऊन गुण्यागोविंदाने नांदावं लागेल. आणि भारत हा एकमेव जगाच्या पाठीवरती असं राष्ट्र आहे आणि म्हणून भारतात भारताकडे वेगळं नजरेने जे पाहिलं जातं त्याची खूपसुरतीच ही आहे की इथं अनेक जाती धर्माचे लोक एकत्र गुण्यागोविंदाने नांदतात, सर्वांना समान हक्क अधिकार आहेत. मग ते शिक्षणाचे असतील, आरोग्याचे असतील किंवा इतर जे काही आपल्याला हक्क दिलेले आहेत, अधिकार दिलेले आहेत, ते सर्वांना या राज्यघटनेने दिलेले आहेत. म्हणून माझी सर्व शिक्षकांना विनंती आहे की आज खऱ्या अर्थाने भारतीय राज्यघटना काय आहे हे विद्यार्थ्यांना समजून सांगण्याची जबाबदारी तुमच्या सगळ्यांची आहे. कारण जे विष जातीचं, धर्माचं या बालवयामध्ये यांच्यावरती पेरलं जातंय, यातून या विद्यार्थ्यांना सावध करण्याची गरज आहे. आणि हे जर आज आपण केलं नाही तर भविष्यात याचे दुष्परिणाम आपल्या सगळ्यांना भोगावे लागतील. आमच्या तरुण मित्रांना मी सांगू इच्छितो की आपण या सगळ्या जातीपातीच्या राजकारणापासून बाजूला राहावं. आपण सगळे एक आहोत. धर्म, पंथ, जात कुठली असो, पण आपण सर्व भारतीय आहोत आणि भारत देशाची प्रगती घडवायची असेल तर सगळ्यांना एकत्रित येऊन काम करावं लागेल. एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगतो. आपल्या सर्वांना पुनश्च एक वार प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर विद्यालयाचे आणि आपल्या सर्वांचे माझं या ठिकाणी वाढदिवसानिमित्त सत्कार केला त्याबद्दल मी आपले मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. न्यू इंग्लिश स्कूल कोल्हारच्या मुलांनी सादर केली. मला वाटतं अतिशय सुंदर आणि आजच्या काळाची गरज असलेली ही नाटिका आपल्या सर्वांच्या समोर त्यांनी सादर केली. त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या देसाई मॅडम, त्यांचे मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो.
कारण सोशल मीडियाने जी खराबी, नासडी आणि तरुण वयामध्ये मुलांपासून संस्कार हिरावून घेण्याचं काम मोठ्या प्रमाणात या माध्यमातून चालू आहे आणि त्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. अतिशय मार्मिक आणि आकलन करणारा करायला लावणारी, बोध घ्यायला लावणारी अशी नाटिका सादर केली आणि असेच कार्यक्रम या ठिकाणी व्हायला पाहिजे ज्यातून प्रबोधन विद्यार्थ्यांचं होईल. सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या चुकीच्या गोष्टी पसरवल्या जातात किंवा मुलं खूप लहान वयामध्ये गैरवापर त्या माध्यमांचा करतायत, त्यापासून आपण सावध कसं राहिलं पाहिजे हे शिकवणारी ही नाटिका आपल्या समोर सादर करण्यात आली. विद्यालयाचे आणि त्या सर्व विद्यार्थ्यांचे मी मनापासून कौतुक करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. परत एकदा आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आत्ताच प्रभाताई घोगरे यांनी जी एकवीस हजार रुपये देणगी दिली त्याबद्दल विद्यालयाच्या वतीनं आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
घोगरेताईंना विनंती करतो की ताई, आपण आपण सर्व विद्यार्थ्यांनी जे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केलेत त्याबद्दल त्या विद्यार्थ्यांचं आपण कौतुक करावं, अभिनंदन करावं.
नमस्कार. आज न्यू इंग्लिश स्कूल कोल्हार येथे जे प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने लहान मुलांनी जे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले, सुंदर अशी गीतं सादर केली व मीडियाचं वास्तव कसं असतं हेही दाखवलं. खूप सुंदर असा प्रोग्राम होता. योगायोगाने मी आज इथे आले आणि मला खूप आनंद झाला. मी या शाळेची विद्यार्थिनी असून शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्त जे विविध कार्यक्रम सादर झाले त्या सर्वांनी सहभाग घेतला. मी सर्व मान्यवरांचे, शिक्षकांचे, पत्रकार बंधूंचे विशेषतः आभार मानते. इथे सर्व पालक आले त्यांचे आभार मानते व मला अतिशय आनंद झाला की आपण आज आपल्या जिथे मी शिक्षण घेतलं, पाचवी ते दहावी मी रयतचीच माझी विद्यार्थिनी आहे, तिथे येण्याचा योग आला आणि कार्यक्रम सुंदर झाले. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. खर्डे जो माझा लहान भाऊ आहे, त्याच्या वाढदिवसानिमित्त त्याने जी कलर देण्यासाठी जी देणगी दिली त्याच्याही मनापासून आभार. तुम्हाला सांगते, त्याचा जन्म सव्वीस जानेवारीचा असल्यामुळे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी विविध उपक्रम असतात, म्हणजे शैक्षणिक शाळेत असतात, ग्रामपंचायतीमध्ये असतात. तर तो लहानपणी आम्हाला म्हणायचा की वाढदिवस असा पाहिजे का सगळ्या लहान मुलांनी तो साजरा केला पाहिजे, गावाने तो साजरा केला पाहिजे आणि सगळ्यांच्या तो लक्षात राहिला पाहिजे.
तसा असा त्याचा वाढदिवस आहे. भाऊचा वाढदिवस सव्वीस जानेवारीला हा योगायोग आहे, परंतु म्हणजे समाजासाठी, गावासाठी काम करण्याची जी संधी आम्हाला मिळते, आमच्या घराला मिळते नानांच्या, हाही एक योगायोग असावा म्हणूनच त्याचा जन्म सव्वीस जानेवारीचा असावा असं मला वाटतं. पुन्हा एकदा भाऊला मनपूर्वक वाढदिवसाच्या शुभेच्छा, त्याला दीर्घायुष्य लागो लाभो अशी साईचरणी प्रार्थना. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.